अगदी घर बसल्या एका क्लिकवर महावितरण कंपनीच्या सर्व सेवांची माहिती मिळणार आहे. ऊर्जा ॲपद्वारे क्षणार्धातच ही माहिती पाहता येणार आहे.
महावितरणनं सोलापूर शहरासोबतच जिल्ह्यातील वीज ग्राहकांसाठी ऑनलाईनद्वारे घरबसल्या एका क्लिकवर सर्व सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. आता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून वीज ग्राहकांच्या संवादपर मदतीसाठी ऊर्जा चॅट बॉट चोवीस तास महावितरणच्या संकेतस्थळ आणि मोबाईल ॲपवर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. इंग्रजी आणि मराठी भाषेतील या चॅट बॉटद्वारे महावितरणच्या विविध सेवांबाबत ग्राहकांना प्रश्न विचारता येत आहे. तसंच नवीन वीज जोडणी, वीज बिल भरणा, तक्रार निवारण आदींबाबत माहिती घेण्याची सोय उपलब्ध आहे. दरम्यान ग्राहक सेवांबाबत थेट प्रश्न विचारून विविध सेवांचा लाभ, तक्रारी नोंदवण्यासाठी ऊर्जा नावाचे चॅटबॉट महावितरणच्या माहिती आणि तंत्रज्ञान विभागानं विकसित केलं आहे. राज्यातील घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक, कृषी आणि इतर ग्राहकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर ऊर्जा चॅटबॉट हे महावितरणच्या वेबसाईट आणि महावितरणच्या मोबाईल ॲपवर उपलब्ध आहे. नवीन वीज जोडणी वा त्यासाठी केलेल्या अर्जाची सद्यस्थिती, वीज बिल भरणा किंवा वीज बिलाचा तपशील, जलद वीज बिल भरणा, मोबाईल क्रमांक आणि ईमेलची नोंदणी, इतर विविध शुल्कांचा ऑनलाईन भरणा, स्वतः मीटर वाचन आणि सबमिशन, गोग्रीन नोंदणी, वीज वापर आणि बिलाचे कॅल्क्युलेटर आदींबाबत वीज ग्राहकांना ऊर्जा चॅटबॉट थेट मदत करत आहे.